सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. उद्या 3 जानेवारी सावित्रीबाई स्मृती दिनानिमित्त एक थोडंसं गीत सादर करत आहे. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. ना ज्ञान मिळाले काही या दुबळ्या जातीमधी ग. ना ज्ञान मिळाले काही या दुबळ्या जातीमधी ग. फुलू लागल्या काळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. फुलू लागल्या काळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. ओढ ज्ञानाची लागली या, शाळा पोरीची काढली या. ओढ ज्ञानाची लागली या, शाळा पोरीची काढली या. तेव्हापासून शिकू लागल्या स्पृश्याच्या मुली ग. तेव्हापासून शिकू लागल्या स्पृश्याच्या मुली ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. त्या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे. त्या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे. त्या क्रांतीची थोर पताका अजून गगनी डुले ग. त्या क्रांतीची थोर पताका अजून गगनी डुले ग. आल्या सावित्री फुले, आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आज वामनची बाईल गीत क्रांतीचे गाईल. त्या क्रांतीने स्त्री मुक्तीचे दारच केले खुले ग. त्या क्रांतीने स्त्री मुक्तीचे दारच केले खुले ग. आले महात्मा फुले, आल्या सावित्री फुले. आले महात्मा फुले, आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. गीत आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.